हॅलो गाईज, तुमचं स्वागत आहे ROSHAN RAVTE VLOGSमध्ये. आणि आज मी ब्लॉगिंग आपल्या प्रॅक्टिसवर करणार आहे, तर नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा. आणि तर आता मी आमच्याच ग्राउंडवरच आलो आहे आणि अजूनपर्यंत कोणीच नाही आलेलं, कारण की 4 वाजल्यात आणि मी लवकर आलो आहे, कारण की आता लवकरच यूट्यूबचं प्रीमियर लीग होणार आहे, तर ते खानवेलला होणार आहे. त्यासाठी मी प्रॅक्टिससाठी जरा लवकरच आलो आहे. तर इकडे कोण नाही अजून, पण मला रस्त्यामध्ये माझे मित्र भेटलेले, ते बोलले की येतोय जेवून वगैरे. ते कुठेतरी बाहेर गेलेले, तिकडनं आता येणार आहेत. तर सर्वजण मिळून ना मग प्रॅक्टिस करू. तिथपर्यंत तुम्हाला ह्या ग्राउंडचा जरा बाहेरून तिकडे व्हिडिओ घेतल्यात, मी व्हिडिओ घेतल्यात, थोडेसे क्लिप घेतल्यात, ते दाखवतोय, तर बघा. तर मित्र, 4 वाजता मी आलोय, आता 5 वाजा आलाय, पण कोणाला ठिकाणी मी फक्त एकला आलाय. नाही एक आलाय तो एडिटर तिकडे जाणं बसलाय. आईची गावात कधी येतील का माहीत. गेला आता 5 वाजा आलं, कंटाळा नाही आलेल म्हणा. कसा काय काय माहीत, मी एक तास इथं काय कराय काहीच नाही, फक्त तिथं बोल गवसा गेलो तो थोडाच, नाही तर तरी पण कंटाळा नाही आलेल. पण ना तिकडून या या ताजिन के ओनर आते हुए फास्ट.
बॅटी बॉल घेणे.
हा चल, मी पण येतो, चल. तर हा तिकून दिसशील का नाही काय माहिती, आमचा कॅमेरा वाला चांगला नाही मिलं. तर चला तिकडनं बॅट वगैरे घेऊन येऊ. चला दाखवतोय. ओ शेट, मी 4 वाजता आलोय, 4 वाजता. एकानं सांगला 4:30ला सांगा पोरा येणार आहेत. हा.
कसं आहे, मी 4:30ला सांगितलेलं, पण 4:30ला कसं फक्त संडेला.
हा. असं आहे का?
आज मी कसं जरा भात जोडण्यासाठी गेलेलो.
हा.
आज मी पूर्ण
तर तेव्हा वाटत 12 वाजल्या तोंडावर.
आज माझी इच्छा नव्हती यायची बहुतेक, पण कसं क्रिकेट आहे ना, थोडं खेळल्याशिवाय सुकून भेटतो, तेव्हा मी आलेलो आहे.
आता पोरा पहा किती आल्यान.
पण टाइम खूप झालेला आहे.
टाइम खूप झालेला आहे. आज किती केलं होतं काय माहीत.
आमचा ग्राउंड झालेला आहे.
आणि तो व्हिडिओ टाकलेला आहे आजच.
2-3 दिवस झाले, 2-3 दिवस झाले आम्हाला खेळतोय आम्ही. तरी पण अजून आमच्या इकडे बघा, हे गवत खूप आहे आमच्या इकडे. ऑफ साईडला हलकासा टच केला तरी इकडे बॉल आम्हाला भेटत नाही.
भेटत नाही.
आणि ऑफ साईडला ते तिकडे झाडे आहे, जो वरती झेंडा लावलेला आहे, तिकडे तर जाऊन फायदा नाही आहे. तिकडे जनावर पण राहतात आणि आम्हाला तेवढा खाजवायला टाइम नाही मिळत.
कुयलू पण जाम आहे.
आणि तिकडे मागे पण खूप एकदम गचाट आहे, तिकडे तर जातोच.
<laughs> जापेकर.
हा बघा, हा जो आहे ना, हा तो त्याचा लुक जरा थोडा केतन म्हात्रे सारखा वाटतो, कारण की साईजला बरोबर आहे केतन म्हात्रे. आणि या साईडला त्याच्या येतो कार्लोस ब्रॅथवेट.
तो चलो, अभी स्टार्ट करते डायरेक्ट खेलने को. आणि आता नंबर पाडायला लावल्यान सर्वांचं. पहिल्याची प्रथा चालूच आहे आपली. तर बघू आता बोलवतील तेव्हा जायचं आणि नंबर घ्यायचा. तर बघू, तिकडे पाडायला लावलं आणि तिकडे छोटी मुलं खेळतात. सो नी घंटा इकूनच्या दिसणार आहे तुम्हाला. हा, मी लास्टला घेतो बस. लास्टला उरल तो माझा नंबर. तिकडे झोंपाडी पडले, जाऊन दे पाहायला. लास्टला उरल तो माना ना, घ्या ना मी नी.
त्याला लास्टला गेला का?
आपले माणूस किती जण आहे? किती मॅ पडले?
माना घेतला का नी?
विकास झाला बाई.
तो 12 नंबर आता. बरोबर ना विकास दा? मोठा आहेस ना तू सगळ्यात?
11 नंबर पडले ना मी, मग कोणता घेऊन घेतलेले मी?
शेवटला आहे ना एक.
यो कोणी घेतलाय? यो मियान घेतला यो. 11 जण आहे ना?
हा.
जो नंबर तिथे उरलेला असेल ना, तो दोघांपैकी तुला मी देईन वाटला साव.
हा.
तर आम्ही बोट ठेवा तसा साव. थांबा, इथं नंबर मी 11 पाडलेले, आपले माणूस 11 आहे साव.
12 आणि 2 नंबर येते.
यो नंबर कोणी घेतलेली नाही वाटता, यो पाय.
3 नंबर.
हा, यो मध्ये मिळलं ना. तू 3 नंबर घेतो?
हा, चालेल. हा, ठीक आहे.
एक नंबर आहे.
3 नंबर भेटला. ये.
4 नंबर. हा, 4. यो इथे कोण आहे?
5 नंबर आहे, 5 नंबर सांगतो.
2 नंबर. यो इथे कोण आहे? 4 नंबर. यो कोण आहे?
5 नंबर, 5 नंबर, 5 नंबर, 5 नंबर.
4 नंबर.
याने बघितलं ना शेवटी.
अरे, ए ए दादा, म्या घेतलाय का नंबर?
यो पाय, यो 2 नंबर.
तूच घेतलाय का? पाय, ही नाइन्साफी केली ती माझी जोडीला, ती तुम्हाला बघतले. 3 नंबर मी आहे.
12, खाली 11 नंबर गिरायचा.
मला घेऊन दिला सांगा पाहिलाय. 3 नंबर आलो 3.
नंबर चुकीचा पडला त्याने.
ये बाबूला खेळायचा
ये 3 नंबर तू.
बाबू खेळ तू.
आणि मी 3 नंबर आलेलो आहे, एकदम खुश आहे मी.
तुला माहित या समजलं नाही माझं चालू आहे ते रोज.
आरोप मेरे ऊपर 3 नंबर आया मैं, 3 नंबर, 3 नंबर.
ते आला तर 3 नंबर.
अरे 3 नंबर आलो मी, 3 नंबर.
मी एक नंबर आलेला आहे.
मी 3 नंबर आलोय, नंबर ना घेता. चला पहिला कडो बॅटिंग वरच.
4 नंबर, 4 नंबर, 4. Out. Out. या आकाश. ए बाबू. या.
Catch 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 स्वयं.
हा, टर्न आहे, टर्न.
ये कॅच, ये कॅच घे पुरा. कॅच घे, कॅच घे.
हा, घे, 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 घे.
कॅच, कॅच.
शाबास, शाबास बेटा, शाबास. एक बॉल गेला कुठं?
कॅच घे.
Out that.
शाबास, शाबास.
तेरे को आउट दिया मैंने.
कॅच. कॅच आहे आकाश.
एक बॉल मिला है, स्लिपिंग है, देखो. Catch, catch, catch. बस, पप्पा के हाथ में गया, खत्म.
कॅच.
शाबाश शाबाश, आया कैच है, हाथ में, हाथ में.
ए रे पटकन. त्याच्यात ना मोठी असं स्लो टाकायला नाही टाकत.
घंटे.
आजचं आपलं शूट एकदम व्लॉग खतरनाक झालाय.
फायनली कंप्लीट झालेला आहे व्लॉग. खूप थकलो आज.
लहान मुलांना द्यायचे 12-12 बॉल देतो शेवटचे.
बस.
पहिला आम्ही खेळतो, नंतर लहान मुलांना देतो.
हा, निवांतपणे त्याला आता मस्त. तर चला बंद करतो.